व्हॅलेंटाईन डेमुळे गुलाबाचे दर दुपटीने वाढलेत स्थानिक बाजारपेठ येथे वीस फुलांचा गुच्छाचा दर पन्नास रुपयावरून शंभर ते एकशे पंचवीस रुपयावर पोहोचला मिरज पूर्व भागातील गुलाबांना मुंबई आणि दिल्लीच्या बाजारपेठेत मोठी मागणी असते मिझेतून रेल्वेने मुंबई आणि दिल्लीला गुलाबाची निर्यात होते यंदा मात्र प्लास्टिकच्या फुलामुळे गुलाबाच्या निर्यातीला फटका बसतोय दरवेळी दररोज दोनशे बॉक्स पाठवले जात होते मात्र केवळ पन्नास बॉक्सच आज निर्यात केले जातात चौदा फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे असतो प्रेमाचे प्रतीक असे गुलाबाची ओळख व्हॅलेंटाईन डेसाठी गुलाबाच्या फुलांना मोठी मागणी असते त्यामुळे दरात तेजी निर्माण होते दरवर्षी मिरजेतून मुंबई दिल्लीमध्ये फुलांची आ निर्यात होते दररोज पाठवण्यात येणाऱ्या गुलाबांच्या फुलांचा दिल्ली आणि मुंबईत शीतगृहात साठा करण्यात येतो वीस फुलांचा एक गुच्छ असतो वीस गुच्छ हे एका बॉक्समध्ये असतात एका बॉक्समध्ये चारशे गुलाबाची फुले असतात मिरजेतून यापूर्वी दररोज सुमारे दोनशे बॉक्स गुलाबांची फुले मुंबई आणि दिल्लीला जात होती यंदा ही फुलांच्या दरात वाढ झाली असली तरी निर्यातीमध्ये मात्र घट झाली आहे दरवेळी दररोज दोनशे बॉक्स पाठवले जात होते आता मात्र केवळ के पन्नास बॉक्सच निर्यात केले जात आहेत एरवी वीस फुलांचा एक गुच्छ पन्नास रुपयाला मिळतो तो, तो व्हॅलेंटाईन डेमुळे शंभर ते एकशे पंचवीस रुपयांना स्थानिक बाजारपेठेत मिळत आहे एकीकडे दर वाढला असला तरी दुसरीकडे निर्यातीमध्ये घट झाली आहे प्लास्टिकच्या फुलांमुळे विर्जेतून होणाऱ्या निर्यातीला फटका बसत आहे जर नेहमीप्रमाणे निर्यात झाली असते तर फुलांच्या दरात आणखी वाढ झाली असती एकतर उत्पादन खर्च वाढलेला आहे वाहतूक दर वाढलेला आहे शिवाय लहरी हवामानाचा फटका शेतकऱ्यांना बसतोय अवकाळी पावसामुळे सुद्धा शेतकरी अडचणीत येतात व्हॅलेंटाईन डे यावेळीच शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना फुलांचा चांगला दर मिळण्याची आशा असते मात्र प्लास्टिकच्या फुलांचे आव्हान नैसर्गिक फुलांच्या समोर आले त्यामुळे शेतकरी अडचणीत येत आहे प्लास्टिकची फुले बंद करण्यात यावी अशी मागणी होत आहे हा व्हॅलेंटाईन डेमुळे मी एक फुल व्यापारी आडत व्यापारी मार्केट अडवला माझं नाव सतीश शोपात कोरे बऱ्याच वर्षापासून आमचा फुलाचा व्यवसाय आहे आत्ता फुलाचं मार्केट वाढलं आहे व्हॅलेंटाईन डेमुळे गुलाबाचा गुच्छ पूर्वी पन्नास रुपयाला होता तो आता शंभर सव्वाशे दीडशेपर्यंत गेला आहे इथून फुले पुणे मुंबई इकडून इकडे जातात आमच्याकडे इकडे खेडेगावातला माल येतो आहे सांगली जिल्ह्यात तासगाव तालुका परत मालगाव खंडेराजोरी आरग बेड या भागातून फुलं येतात आणि ते आम्ही इथे विक्री करून घेतो आमचं दहा टक्के कमिशन असते आत्ता जरा प्लॅस्टिकच्या फुलामुळं त्याचा परिणाम झालेला आहे त्या फुलावर ओरिजिनल फुलावर परिणाम आलेला आहे प्लास्टिक फुलं बंद करावेत अशी आमची मागणी आहे